श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एक हजार नव्याण्णववर निरूपण पाहणार आहोत. भक्तिप्रेम सुख नेनवे अनेकम पंडित वाचका ज्ञानी आसी, आत्मनिष्ठ जरी झाले जीवन मुक्त तरी भक्ती सुख दुर्लभ त्या. तुका म्हणे कृपा करील नारायण तरीच हे वर्म पडे ठाई. आत्मनिष्ठ जरी झाले जीवनमुक्त तरी भक्ती सुख दुर्लभ त्या. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. संपूर्ण अभंगाचा अर्थ पाहू, कारण भक्तीबद्दल महाराज बोललेले आहेत. कारण महाराज सांगतात की जे स्वतःला ज्ञानी समजतात, स्वतःला पंडित समजतात, ते लोक त्यांच्या जीवनामध्ये शास्त्रज्ञान त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त करीत असतात. ते शब्दाचे पंडित असतात, ते शब्दाचे धनी असतात. त्यांच्या मुखातील शब्दाने लोकांनाही ज्ञान त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त होते. मात्र त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रेम राहत नाही. आता त्यांच्या अंतःकरणामध्ये प्रेम का राहत नाही? कारण या ज्ञानाने त्यांचा अहंकारच वाढला जातो आणि त्या अहंकारामुळे त्यांच्या जीवनामधलं प्रेम नष्ट होतं. आता हे प्रेम नष्ट झालेलं त्यांच्या जीवनामध्ये त्यांना कळतच नाही. मग ते मान, धन, पद ह्याच्या मागे त्यांच्या जीवनामध्ये लागतात. म्हणून त्या भगवंताचे प्रेम प्राप्त त्यांच्या जीवनामध्ये होत नाही. त्या भगवंताच्या प्रेमापासून हजारो कोस ते ते दूर गेलेले असतात. म्हणून ते खऱ्या प्रेमाला त्यांच्या जीवनामध्ये ते मुकलेले असतात. ते शब्द पंडित आहेत शब्दाचे, कारण शब्द गाढ अभ्यास आहे त्यांच्याकडं. त्या शब्दाच्या ज्ञानाला काही किंमत आहे का? जरा भगवंताची प्राप्ती नसेल आपल्या जीवनामध्ये तर शब्द पंडित्य, शब्द पांडित्य आपल्या जीवना जीवनामध्ये काही कामाचं आहे का? ते आत्म्याबद्दल बोलतात, भगवंताबद्दल बोलतात, शास्त्राचे तंतोतंत अभ्यास करून त्याच्या जीवनामध्ये बोलतात, सुंदर बोलतात. मात्र आत्म्याची आणि त्या भगवंताची त्यांच्या जीवनामध्ये अनुभूती झालेली नसते. अनुभूती त्यांनी करून घेतलेली नसते. ते अनुभव असलेल्या संताकडे त्यांच्या जीवनामध्ये ते जात नाही. कारण हे शब्दामधून जर तुमच्या जीवनामध्ये जर शास्त्रामधून किंवा शब्दामधून जर भगवंताची प्राप्ती या जगामध्ये होत असती तर हजारो नाही कोट्यावधी लोकाला आजपर्यंत त्या भगवंताची प्राप्ती झाली असती. पण शब्दामधून किंवा शास्त्रामधून आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती होत नाही. मार्ग दाखविला जातो, पण जो भगवंत पदाला प्राप्त झालेला महात्मा आहे त्या महात्म्याचाच आपल्याला संगत आपल्या जीवनामध्ये घडावी लागते. त्या संगतीमुळेच आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये करून घेऊ घेऊ शकतो. म्हणून आपल्याला कळालं पाहिजे की आपण कुणाच्या संगतीमध्ये राहिले, कुणाचं ऐकलं पाहिजे. पंडित आहेत, शास्त्र पंडित आहेत, शास्त्रावर सुंदर बोलत आहेत. सुंदर बोलण्याने आपल्या जीवनामध्ये काही उपयोग होणार आहे का? कारण काही उपयोग होणार नाही. कारण ते तुम्ही त्यांच्या जीवनामध्ये ते जीवनमुक्त झालेले नाहीत. आता जे स्वतःच जीवनमुक्त झालेले नाहीत ते तुम्हाला कसे तुमच्या जीवनामध्ये जीवनमुक्त करतील ह्याचंही तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला भान नाही. पण तुम्हीही शब्दाचे भुकिलेले आणि तोही शब्दाचा भुकिलेला आहे. म्हणून त्यांच्या जीवनामध्ये भगवंताच्या खऱ्या भक्ती, प्रेम, सुख त्यांच्या जीवनामध्ये त्याच्यापासून ते दुर्लभ असतात. कारण ते ते सुख त्यांच्या जीवनामध्ये मिळत नाही, ते भाग्य नाही त्यांना, त्यांच्या भाग्य त्यांना प्राप्त झालेलं नाही. ज्या मनुष्याला भगवंताचं प्रेम, सुख, भक्ती ज्याला कळालेली आहे, ज्याला प्राप्त झालेली आहे, त्यालाच ते आपल्या जीवनामध्ये शरण गेलं पाहिजे. जे पंडित लोक आहेत त्यांच्या जीवनामध्ये ते दुर्लभ आहे त्यांच्या जीवनामध्ये हे, कारण भक्ती, प्रेम, सुख त्यांच्या जीवनामध्ये, कारण ते स्वतःच्या जीवनामध्ये सुखापासून ते दुरावलेले असतात. म्हणून हे भगवंत प्राप्तीचं मर्म आपल्या जीवनामध्ये जर आपल्याला कळावं असं वाटत असेल तर एक आपण आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताला शरण गेलं पाहिजे किंवा आपल्या जीवनामध्ये संताला शरण गेलं पाहिजे. याशिवाय दुसरा पर्याय नाही. जो भगवंताला प्राप्त झालेला महात्मा आहे अशाच महात्म्याला शरण गेलं पाहिजे. ह्या शब्द पंडिताला शरण जाऊन काही उपयोग होणार आहे का? तोच अतृप्त आहे, ते तुम्हाला तृप्त तुमच्या जीवनामध्ये कसा करील? तो कधीच करणार नाही. म्हणून आपल्याला हे कळायला पाहिजे की आपण शरण जातो पण कुणाला शरण जातो. म्हणून महाराज या अभंगामधून सांगतात, हे लक्षपूर्वक ऐका. भक्तीचे ते वर्म जयाचे हाती, तया घरी शांती क्षमा दया, अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारे, नवजती दुरी दवडिता, तेथे दुष्ट गुण न मिळे निशेष, चैतन्याचा वास झाला माझी, संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ, तुटली हळहळ त्रिगुणाची, तुका म्हणे त्याचा देव सर्व भार, चालवी कामार होऊन या. कारण त्याच्या जीवनामध्ये सर्व काम हा देव त्याचा कारभार चालवित असतो आणि सगळा भार त्याच्या जीवनामध्ये तो देवा राव देवावर राहिलेला असतो. महाराज सांगतात की असा जो मनुष्य आहे त्या हरीचं भक हरीचं मर्म त्याच्या जीवनामध्ये त्याला कळालेलं असतं.
त्याच्या अंतकरणामध्ये शांती, दया, क्षमा हे तिन्ही गुण हे नांदत असतात. अष्टमहासिद्धी त्याच्या दाराशी सेवेसाठी तत्पर असतात. मात्र ही अष्टमहासिद्धीला त्यानं त्याच्या दारामधून हाकलून दिलेलं असतं. आता हाकलून देऊनही अष्टमहासिद्धी त्याचं दार सोडित नाहीत. त्याच्या अंतकरणामध्ये श्रीहरी सतत नांदत असतो. आता त्याच्याच अंतकरणामध्ये नांदतो आणि आपल्या अंतकरणामध्ये नांदत नाही का? प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये तो श्रीहरी नांदत असतो. मात्र त्या अंतकरणामध्ये असलेल्या श्रीहरीला त्यानं ओळखलेलं असतं, त्यानं जाणलेलं असतं, म्हणून तो नांदत असतो. आपल्या अंतकरणामध्ये श्रीहरी आहे, पण आपल्याला माहीतच नाही अंतकरणात आहे का कुठं आहे हे आपण कधी जाणण्याचा, प्रत्यक्ष जाणण्याचा, अनुभव घेण्याचा प्रयत्न केलेला नाही. आपल्या जीवनामध्ये हा अनुभव घेण्यासाठी ज्या मनुष्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे त्याच्या संगतीमध्ये गेला, त्याचा सहवास घडला तर तुमच्या जीवनामध्ये ही अनुभूती येईल. तुम्हाला अनुभव अनुभूतीमधलं ज्ञान सगळ्यात श्रेष्ठ आहे. याच्यावर मी उदाहरण देतो. समजा गुलाबजामुन मी खाल्लेच नाही तर मी कितीही गुलाबजामुनचं महत्त्व सांगितलं, माझ्याही तोंडाला पाणी सुटल, तुम्ही ऐकून तुमच्याही तोंडाला पा पाणी सुटल. गुलाबजामुन चविष्ट असतात, त्याच्यात खवा असतो, साखर असते, हे सर्व गुण सांगून काय होणार आहे? माझं तृप्त होणार आहे का? मीच तृप्त नाही, कारण मी खाल्ल्याशिवाय माझ्या जीवनामध्ये तृप्त होणार नाही आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये खाल्ल्याशिवाय तृप्त होणार नाही. हे ऐकून माझं पोट भरणार नाही, तुमचं पोट भर भरणार नाही, ते खावंच लागणार आहे. तसं तुमच्या जीवनामध्ये हे आत्मज्ञान तुम्हाला स्वतःला प्राप्त करून घ्यावंच लागणार आहे. ज्या मनुष्याला आत्मज्ञान प्राप्त झालेलं आहे, ज्याला भगवंताची प्राप्ती झालेली आहे, त्याच्यापुढे दुर्गुण हे राहतच नाही. दुर्गुण त्याच्याजवळ कसे राहतील? ते दुर्गुण त्याच्या अंतःकरणामधून निघून निघून गेलेले असतात. कारण त्याच्या चित्तामध्ये सदैव कोणते गुण आहेत? तो सत्वगुण असतात. रज आणि तमगुण हे दोघांची खळबळ त्याच्या अंतःकरणामध्ये नाहीशी झालेली असते. त्यामुळे त्याचे चित्त सर्व काळ शांत झालेले असते. त्याने हरीचे दास्यत्व त्याच्या जीवनामध्ये पत्करलेले असते. त्यामुळे तो हरीचा नौकर म्हणून या जगामध्ये राहत असतो. आता आम्ही हरीलाच नौकर, आमचा हरी नौकर आहे या भावनेनं आमच्या जीवनामध्ये राहत असतो.
आम्हाला हेही कळायला नाही तयार नाही की तो जगाचा मालक आहे, आपला नोकर कसा होईल. आम्ही आपल्या अहंकाराने ज्ञान, चार वेद पाठ झाले, सहा शास्त्र, अठरा पुराण पाठ झाले, म्हणजे लोक तुम्हाला फुलं हार, तुमचं काय फुलावर तुम्हाला लोक चालवायले की तुम्हाला तुमचा अभिमान अहंकार तुमच्या जीवनामध्ये वाढायलेला आहे. म्हणून नारद काय म्हणतात ते पाहू. प्रेम नये सांगता बोलता दाविता अनुभव चित्ता जाणे. कारण हे प्रेम तुमच्या जीवनामध्ये सांगता येत नाही, बोलता येत नाही, तुमच्या जीवनामध्ये दावता येत नाही. ते कसं आहे म्हणतात नारद, तर अनुभव चित्त, अनुभवच घ्यावा लागतो. आपल्या चित्ताला अनुभवच आपल्या जीवनामध्ये व्हावा लागतो. अनुभव झाल्याशिवाय त्याचं आपल्याला महत्त्व कळत नाही. असा आपण संपूर्ण अभंगाचा अर्थ पाहिलेला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये भक्तीबद्दल आपण बोललेलो होतो. रागात्मिका भक्तीपर्यंत आपलं आलेलं होतं. आता रागात्मिक रागात्मिका भक्तीच्या पुढे अजून कोणत्या कोणत्या भक्ती आहेत, कारण आपल्याला भक्तीबद्दलच बोलायचं आहे. म्हणून आता पुढे रागात्मिक रागात्मिका भक्तीमध्ये तीन पोट प्रकार आहेत. आता कोणते पोट प्रकार आहेत? रूपगुण्यजन्य भक्ती, संबंधजन्य भक्ती आणि स्वाभाविक भक्ती. आता रूप गुण्यजन्य रूप गुणजन्य भक्ती म्हणजे काय? भगवंताचे रूप ऐकून जो अनुराग किंवा आपल्या जीवनामध्ये जे प्रेम उत्पन्न होतं त्या रूपगुण्यजन्य भक्ती असं तिला म्हणतात आणि तिलाच रागात्मिका भक्ती असंही म्हणतात. ह्याच्यामध्ये मी उदाहरण देतो. भगवान श्रीकृष्ण आणि माता रुक्मिणी यांची भक्ती रागात्मिका भक्ती होती. आता ही कथा सर्वांनाच माहीत आहे, कारण रुक्मिणी आधीच प्रेम करीत होती. रुक्मान रुक्मांगन तिचा भाऊ तिला कैद केलं होतं. तिनं पत्र बऱ्याच वेळेस पाठवले होते भगवान श्रीकृष्णाला. ते आले, ते अपहरण केलं, पुन्हा लग्न केलं, हे सर्व कथा माहीत आहे. हे पत्र कसे आले हो? हे पत्र राधा राणी म्हणून जी भगवंताची प्रिय सखी होती तिच्या हातामध्ये पडले आणि तिनं आग्रह केला भगवान श्रीकृष्णाला, तुम्ही जावा त्या रुक्माईला सोडवा त्या वडिला, कारण तिला कैद जाचामधून सोडवा. आणि त्या भावाच्या जाचामधून सोडविण्यासाठी भगवान श्रीकृष्णाला हे सर्व भाकीत माहीत होतं. कारण ही श्रीमद भगवत श्रीमद भगवता भगवत पुराणामध्ये आलेली कथा आहे. आणि ते मग त्यांना माहीत असताना, कारण ती ती गेले, ते घेऊन आले, मग ती पत्नी त्यांची झाली, द्वारकाधीश झाले.
द्वारकेमध्ये आल्यानंतर ही राजा ही राणी त्यांची झालेली आहे. एक दिवस आज असं झालं, कारण हे द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण बसलेले आहेत आणि राधा राणी तिच्या भगवान श्रीकृष्णाच्या मांडीला मांडी लावून बसलेली आहे. रुक्मिणी महालाच्या बाहेर गेलेल्या होत्या. ते महालामधून ते बाहेरून महालामध्ये आल्यानंतर ते पाहिलं तर काय, ते भगवान श्रीकृष्ण आणि ते राधा राणी मांडीला मांडी लावून बसलेले आहेत. एवढं लगट बसल्यानंतर रुक आता कोणत्याही बायकोचं डोसकं उठणारच, ती नाराज होणारच. म्हणून तिने काय केली, त्या रागाच्या भरामध्ये कारण त्या द्वारकेमधून निघून गेली आणि ती बेपत्ता झाली. मग ती कुठं गेली तर ती दिंडीर वनामध्ये जाऊन ती तिथं जाऊन बसल्या. भगवान श्रीकृष्ण हुडकीत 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 त्या दिंडीर वनामध्ये गेले. तिथं गेल्यानंतर त्यांनी माता रुक्मिणीची भरपूर विनवणी केली, चला ते नेण्यासाठी. ही कथा सर्वांना माहीत आहे. मात्र त्या रागाच्या भरामध्ये त्या काय आलेल्या नाहीत. म्हणून भगवान श्रीकृष्ण ते पंढरपूरला आले. त्या पुंडलिकाची भक्ती पाहून तिथंच, कारण त्या विटेवर उभा राहिले म्हणून ते पांडुरंग परमात्मा ते विटेवर उभा आहेत. आणि माता रुक्माईची तिथं फोटो आहे का बाजूला आहे भगवान, कारण त्या पांडुरंगाची एकट्याचीच पूजा पूजा केली जाते. कशामुळे केली जाते तर माता रुक्माई रुसलेले आहेत, त्या बाजूला त्यांची पूजा केली जाते, म्हणून तिला रागात्मिका भक्ती म्हणतात. आता नंबर दोनची संबंधजन्य भक्ती म्हणजे काय? आता संबंधजन्य भक्ती कुणाकुणाची आहे? कारण श्रीकृष्ण माझा पुत्र आहे, श्रीकृष्ण माझा भाऊ आहे, श्रीकृष्ण माझा सखा आहे, श्रीकृष्ण माझा गुरु आहे, श्रीकृष्ण माझा स्वामी आहे, इत्यादी जे संबंध आपल्या जीवनामध्ये लावले जातात त्या संबंध लावलेल्या भक्तीला, कारण कारण आपल्या जीवनामध्ये अनुराग, कारण त्या भगवंताविषयी जे प्रेम उत्पन्न होतं त्या संबंधजन्य भक्तीला कारण रागात्मिका भक्ती असंही म्हणतात. आता ह्याच्यामध्ये उदाहरण नंदबाबा आहे, माता यशोदा आहे, यांची संबंध ज्यांनी पुत्र त्यांनी मानलेला आहे, पुत्र होताच त्यांचा, किंवा भगवान श्रीकृष्ण अर्जुन यांची संबंधजन्य भक्ती आहे, कारण तो मेहुणाबी होता, कारण बहीण दिलेली होती, असं नातं आहे. म्हणून हे संबंधजन्य भक्ती हे आपल्या जीवनामध्ये आपण करता का? आता दुसरी सांगितले स्वाभाविक भक्ती. आता ही स्वाभाविक भक्ती म्हणजे काय? कोणताही स्वार्थ नाही अथवा मनामध्ये हेतू कोणताच नाही, कारण मनामध्ये हेतू नाही, राग नाही किंवा अनुराग, म्हणजे खरं निस्सीम प्रेम आहे त्या भगवंताविषयी, त्या भक्तीला स्वाभाविक भक्ती असे म्हणतात. हिलाच रागात्मिका भक्ती असंही म्हणतात. आता ही भक्ती कुणाकुणाची आहे?
भगवान श्रीकृष्ण आहे, गोपी आहे, सर्व गोपाळ आहेत, यांची भक्ती तशी भक्ती आहे. निर्हेतू, कसलाच हेतू नाही त्यांच्या जीवनामध्ये. निरशर्यत म्हणजे कसलाच स्वार्थ नाही, कोणताच मतलब नाही, कोणतंच नाही, शुद्ध प्रेम त्या भगवंतावर जे केलं जातं त्याच भक्तीला स्वाभाविक भक्ती म्हणतात. तिलाच तुमच्या जीवनामध्ये, कारण नारदाने तिला अत्यंत महत्त्वाचा शब्द वापरलेला आहे, तिला पराभक्ती नारद म्हणतात. कारण म महाराज काय म्हणतात ह्याच्याबद्दल पाहू. पराभक्तीचे शुद्ध तुम्ही जाना, तुका म्हणे ऐस कळो यावे या जनावो. कारण गाथा एक हजार एकशे अकरामध्ये महाराज सांगतात, अद्वैत अनुभव प्राप्त होण्यापूर्वी जो भगवंताची भक्ती करतो किंवा भक्ती केली जाते तिला साधन भक्ती म्हणतात किंवा हिलाच गोणी भक्ती असं म्हणतात. अपरा भक्ती अथवा ज्ञानपूर्वक भक्ती असेही हिला नावे आहेत. आणि अद्वैत अनुभव प्राप्त झाल्यानंतर जी भक्ती केली जाते तिला सिद्ध भक्ती असं म्हणतात. आता या सिद्ध भक्तीमध्ये अनेक प्रकार आहेत. मुख्य भक्ती आहे, पराभक्ती आहे, ज्ञानोत्तर भक्ती आहे, अद्वैत भक्ती आहे. अद्वैत भक्तीला चौथी भक्ती असंही म्हटलं जातं. आता ज्ञानोत्तर भक्ती म्हणजे काय? आता ज्ञानोत्तर भक्ती ही वेगळीच आहे. आता साधन भक्ती म्हणजे काय? आता साधन भक्ती म्हणजे जीव आणि आत्मा यामध्ये भेद कायम आपल्या जीवनामध्ये जो मानतो त्याच्या जीवनामध्ये साधन भक्ती असं म्हटलं जातं. आता ही साधन भक्ती म्हणजे आपल्या जीवनामध्ये भेदच आहे. हा भेद आहे का आपल्या जीवनामध्ये? हा भेद नाही. तुम्ही जीव आणि आत्मा वेगळा आहे का? जीव आणि आत्मा किंवा जीव आणि परमात्मा एकच आहे. हे आपण जे भिन्न मानता, हे भिन्न मानता म्हणजे जीव आणि आत्म्यामध्ये आपल्या जीवनामध्ये भेद पाहता, हे भेद नाही. म्हणून जीव आत्मा ही ज्ञानभक्ती ही जीव परमात्मा ऐक्य अवस्थेतील भक्ती भक्ती आहे असं माऊली सांगतात. आता माऊली, कारण ज्ञानभक्तीचे स्वरूप ज्ञानेश्वर महाराजांनी सहस्थिती असे सांगितलेले आहेत. आता माऊली ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगतात ते पाहू. एरवी तिची ना चौथी, हे पहिली ना सरती, मै पै माझी या सहज स्थिती भक्ती नाम. ज्ञानेश्वरी अध्याय अठरा ओवी क्रमांक अकराशे तेरामध्ये माऊली म्हणतात, त्या भगवंताच्या ठिकाणी रूपविषयी सहस्वरूपा सहस्वरूप स्थितीचे म्हणजे जे भगवंताचं जी सहज आपल्या जीवनामध्ये स्वरूप जी स्थिती आहे किंवा आपली आत्म्याची सहज स्वरूप जी स्थिती आहे हीच आपल्या जीवनामध्ये किंवा माझ्या जीवनामध्ये अज्ञानाच्या प्रकाशान, अज्ञान आपला अज्ञान आहे, त्या अज्ञानाच्या प्रकाशामुळे करून देते. म्हणून मला किंवा स्वतःला विपरीतपणाने भासवून सर्वांना सर्व ठिकाणी भक्ती करायला लावून सर्वांचीच समजूत घात समजूत घालते. याच भक्तीला अद्वैता अनुभवांतर भक्ती असं म्हणतात किंवा स्थिर होणे असंही म्हणतात किंवा त्या भक्तीमध्ये रंगून जाणं असंही म्हणतात. म्हणून परमात्म्याशी अभिन्नत्व अनुभवणे आपल्या जीवनामध्ये हा अत्यंत चुकीचा आहे. कारण पर परमात्मा आणि तुम्ही तुमच्या जीवनामध्ये एकच आहात. तुम्ही अभिन्नत्व म्हणजे मी आणि परमात्मा वेगळा असं मानणं हे तुमच्या जीवनामध्ये पाप आहे असं माऊली म्हणतात. माऊली म्हणतात की हे हे मज मिळतीये वेळे तया कर कर्मयोगीची फळे, मग समस्त ही निखिळे मियाची भरे. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय क्रमांक अठरा ओवी क्रमांक अकराशे तेहतीसमध्ये माऊली म्हणतात, ज्ञानी लोक हिला चौथी भक्ती म्हणतात किंवा स्वयंस्थिती भक्ती असं म्हणतात, तर शैवशक्ती असंही म्हणतात. माऊली हिलाच पराभक्ती म्हणतात. माऊली अजून ज्ञानेश्वरीमध्ये काय सांगतात ते पाहू. ऐसेने सद सदभावे कर्म करावे, हा तिचा अध्याय जो देवे, निर्णय केला जो जाणावे कर्मकांड येथे. कारण अशा भावाने युक्त अंतकरणाने आपल्या जीवनामध्ये जर आपण भक्ती करीत असतो तर याला कर्मकांडच आपल्या जीवनामध्ये समजावं. कारण भगवंताने किंवा देवाने तिसऱ्या अध्यायामध्ये याच्याबद्दल निर्णयच दिलेला आहे असं माऊली या ओवीमधून म्हणतात. म्हणून आपल्या जीवनामध्ये भगवंताची भक भक्ती करीत असताना किंवा आपल्याला जर भगवंताची प्राप्ती आपल्या जीवनामध्ये करून घ्यायची असेल तर आपल्याला भगवंत प्राप्त झालेल्या महात्म्याच्याच संगतीमध्ये जावं लागतं. त्याशिवाय आपल्या जीवनामध्ये भगवंताची प्राप्ती होत नाही. हेच जगद्गुरु तुकोबाराय, हेच ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरीमधून जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या गाथ्यामधून सांगत असतात. आपल्या जीवनामध्ये त्या भगवंताची प्राप्ती करून घ्यावी.
आणि आपल्याला कारण त्या मुक्ती मिळावी, आपल्या आपल्या इच्छा पूर्ण व्हाव्या. आपल्या जीवनामध्ये इच्छा पूर्ण व्हायच्या असतील तर आपल्याला त्या भगवंताची प्राप्ती झालीच पाहिजे, असं मी त्या जगद्गुरु तुकोबाराय भगवान श्रीकृष्ण यांच्या चरणी प्रार्थना करून हे झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला. पुंडरी गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.